नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या या नवीन रेसिपीमध्ये.
आजची आपली रेसिपी आहे उकडलेल्या भुईमुगाच्या शेंगा. इथे मी एक किलो शेंगा घेतलेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता याला भरपूर अशी माती आहे. आषाढ महिना लागताच ओढ लागते ती उकडलेल्या शेंगा खाण्याची आणि पंढरीची वारीची. आणि मला तर ह्या शेंगा खूप आवडतात म्हणून मी ह्या कायम उकडत असते. आता ह्या शेंगांना भरपूर अशी माती आहे, तर ह्या शेंगा आपल्याला जवळजवळ सात ते आठ वेळा स्वच्छ पाण्याने म्हणजे भरपूर पाण्यामध्ये चोळून चोळून अशा धुवून घ्यायच्या आहे. ह्या शेंगांची पूर्ण माती काढणं खूप गरजेचं आहे, कारण की आपण जेव्हा या शेंगा उकडतो तेव्हा शेंगांच्या मध्ये माती जाण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे आपल्याला ह्या शेंगा जवळजवळ सात ते आठ पाण्याने भरपूर अशा चोळून चोळून धुवायच्या आहे. आता ह्या शेंगा मी धुवून घेतलेल्या आहे, तरी पण बघू शकता तुम्ही ह्या शेंगांना भरपूर अशी माती आहे. म्हणून ह्या शेंगा मी अशाच रात्रभर पाण्यामध्ये ठेवून देणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी या शेंगा उकडायला घेणार आहे. मी शक्यतो ज्या दिवशी उपवास असतो त्याच्या आदल्या दिवशी ह्या शेंगा आणून ठेवते आणि मग आदल्या दिवशी हे भरपूर पाण्यामध्ये भिजत ठेवून मग ह्या शेंगा अशा उकडत असते. तुम्ही बघू शकता दुसऱ्या दिवशीसुद्धा ह्या शेंगांच्या किती अशी माती निघत आहे. तुम्हाला जर कमी मातीच्या शेंगा मिळाल्या तर अतिउत्तम, पण मी घेतलेल्या शेंगांना भरपूर माती होती म्हणून मला हे पूर्ण असे धुवून घ्यावा आणि स्वच्छ कराव्या लागल्या. तुम्ही बघू शकता आता ह्या शेंगा किती स्वच्छ आणि पांढऱ्या शुभ्र दिसत आहे. ह्या शेंगा स्वच्छ करून झाल्यानंतर मी चाळणीत निथळून घेतलेल्या आहे आणि आपल्याला ह्या शेंगा आता अशा टिचून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता आता मी तुम्हाला करून दाखवते. आपल्याला ह्या शेंगांचे असे तोंड जे आहे ते फक्त असे हाताने म्हणजे दोन्ही बोटाने टिचून घ्यायचे आहे, कारण की यामध्ये मिठाचे पाणी गेले पाहिजे म्हणून आपल्याला ह्या शेंगा प्रत्येक शेंगाशी टिचून घ्यायची आहे. फक्त तोंड आपल्याला त्याचं मोकळं करायचं आहे, पूर्ण शेंग फोडायची अजिबात गरज नाही. आता ह्या प्रकारे मी सर्व शेंगा ह्या सर्व शेंगांचे तोंड हे फोडून घेते आणि मग पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवत आहे. आता ह्या शेंगा आपण जेव्हा भरपूर जण हे शेंगा उकडतात, पण बरेच जणांच्या शेंगा ह्या आळणी लागतात म्हणजे चवीला छान लागत नाही आणि भरपूर जणांच्या शेंगांच्या आतमध्येपर्यंत पाणी जाऊन बसते. तर हे का होते तर हे मी तुम्हाला पुढे नक्कीच सांगेल, त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ह्या शेंगा फोडण्यासाठी तरी शक्यतो सर्व घरच्या जणांनी मदत केली तर अतिउत्तम, कारण की त्या निमित्ताने घरच्यांचा सर्वांशी एकमेकांशी संवादही होतो आणि छान गप्पाही रंगतात. आता ह्या शेंगा सर्व फोडून झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता ह्या सर्व शेंगा मी फोडलेल्या आहे आणि आता ह्या सर्व मी कुकरच्या भा याच्यामध्ये ओतून घेत आहे, कुकरमध्ये टाकून घेणार आहे. आणि कुकरच्या याच्यामध्ये आपल्याला आता याच्यामध्ये मीठ घालायचे आहे. हा जो चमचा आहे तो चमचा मी सर्वांच्या घरामध्ये असतो म्हणून या चमच्याचं प्र-, मिठाचं प्रमाण मी तुम्हाला सांगत आहे. आता या चमच्याने आपल्याला सात चमचे मीठ इतके ह्या शेंगांमध्ये घालायचे आहे. अजिबात घाबरू नका, कारण की ह्या शेंगा खारट होणार नाही. सात चमचे एक किलो शेंगांना भरपूर छान आणि व्यवस्थित प्रमाण आहे, त्यामुळे शेंगा आळणी होणार नाही. आता मी सात चमचे मीठ या शेंगांमध्ये टाकून घेतलेले आहे आणि आपल्याला यामध्ये पाणी ओतून घ्यायचे आहे.
पाणी भरपूर असे ओतायचे आहे. तुम्ही बघू शकता मी एक पातेलेभर पाणी याच्यामध्ये ओतले आहे आणि अजून थोडेसे ओतत आहे. शक्यतो आपला हाताचा पंजा थोडासा वरती राहील इतके पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहे आणि हाताने छान असे ढवळून घ्यायचं आहे. आता ह्या कुकरला आपण असे झाकण लावून घेऊया. आता ह्या कुकरला मी झाकण लावून घेत आहे आणि झाकण लावून ह्या कुकरच्या आपल्याला मोजून बारा ते तेरा शिट्ट्या करायच्या आहे. हो, तुम्ही व्यवस्थित ऐकले, कारण की शेंगा छान उकडल्या गेल्या पाहिजे म्हणून आपल्याला ह्या कुकरच्या मोजून बारा ते तेरा शिट्ट्या ह्या केल्याच पाहिजे. आता ह्या शिट्ट्या झाल्यानंतर भरपूर जणांचं काय होतं माहिती आहे की भरपूर जण हे कुकर आहे ना पूर्ण गार होऊ देता, मग त्याच्यामध्ये ना पाणी जाऊन बसते शेंगांमध्ये. तसं अजिबात करायचं नाही. कुकरच्या श शिट्ट्या झाल्या झाल्या आपल्याला हे गरम कुकर नळाखाली पकडायचे आहे, म्हणजे त्याची लगेच आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. त्यामुळे शेंगामध्ये अजिबात पाणी जात नाही. तुम्ही जर कुकर पूर्ण थंड होऊ जर दिला तर मात्र तुमच्या शेंगामधून पूर्ण पानचट होऊन जातील आणि आतमध्येपर्यंत पूर्ण शेंगांच्या पाणी जाऊ शकते. त्यामुळे आपल्याला हे कुकर लगेच पाण्याखाली धरून त्याची वाफ काढून घ्यायची आहे आणि गरम गरम आपल्याला हा कुकर खोलून घ्यायचा आहे. हे बघा, पूर्ण वाफ गेली आहे पाण्याखाली पकडल्यामुळे आणि आपल्याला हा आता कुकर लगेच खोलून घ्यायचा आहे. तुम्ही पण असेच करा, त्यामुळे तुमच्या ह्या शेंगा एकदम छान होतील. हे बघा, एकदम गरम गरम आपल्या शेंगा तयार झालेल्या आहे. आता ह्या आपण लगेच गाळणीमध्ये गाळून घेऊया. जवळजवळ थोडीशी हे काळजी घ्यायची, कारण की हे खूप पाणी गरम आहे. आपण गरम गरम कुकर खोललेला आहे, त्यामुळे पाणी ओतताना थोडीशी काळजी घ्या. आता ह्या शेंगा वाफवलेल्या बघा किती सुंदर आणि बाहेर पडणारा पाऊस आणि गरम गरम शेंगा खाण्याची मजा काहीही वेगळीच असते. तुम्ही बघू शकता किती सुंदर आपल्या ह्या शेंगा तयार झाल्या आहे. मी तुम्हाला फोडून दाखवते एक मिनटं. हे बघा किती सुंदर आपल्या ह्या शेंगा तयार झालेल्या आहे. आतमध्ये अजिबात पाणी गेलेले नाही आणि छान असे उकडलेल्या भुईमुगाच्या शेंगा. आणि मी तुम्हाला एक सांगू का, ह्या शेंगा जर तुम्ही अशा प्रकारे उकडल्या तर तुम्ही शेंगा भाजणं विसरून जाल. कारण की मी जेव्हाही शेंगा आणते तेव्हा मला अशाच उकडावा लागतात, कारण की भरपूर जण शेंगा ह्या भाजूनच खाता, कारण की भरपूर जणांच्या शेंगांच्यामध्ये पाणी जाऊन बसते किंवा मिठाची चव लागत नाही. त्यामुळे भरपूर जण झटका फरशी होणाऱ्या म्हणजेच भाजणाऱ्या शेंगा भाजून खाता. पण तुम्ही जर एकदा ही रेसिपी करून बघितली तर मात्र तुम्हाला एक किलोऐवजी दोन किलो शेंगा आणावे लागतील, हे मी तुम्हाला लिहून देते. कारण की उकडलेल्या शेंगा ह्या पाच मिनिटात म्हणजे करायला फोडायला जेवढ्या वेळ लागते तेवढी फस्त व्हायला वेळ अजिबात लागत नाही, इतक्या ह्या सुंदर लागतात. आपण सुद्धा उभ्या उभ्या ह्या शेंगा लगेच खायला सुरुवात करतो, इतकी ही सुंदर या शेंगांची चव लागते. आणि वडापाव पाववडा खाण्यापेक्षा हेल्दी खाणं कधीही चांगलं. पाऊस पडला की ह्या शेंगा नक्कीच उकडून खात जा. आणि तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला नक्की विसरू नका. आणि प्लीज तुम्हाला ही जर रेसिपी आवडली तर शेअर, सबस्क्राईब आणि एक लाईक नक्की करा.
आता मी तुम्हाला दाखवत आहे, कारण की काळा काही शेंगा ह्या काळ्या दिसत आहे बाहेरून, त्यामुळे मी तुम्हाला ती पण शेंग फोडून दाखवते. हे बघा, ह्या सफेद शेंगांचे दाणे आहे आणि ही जी काळी पडलेली शेंग आहे हे त्याचे दाणे आहे. याच्यामध्ये अजिबात सुद्धा फरक नाही. आता ते उकडताना काही होत असेल त्यामुळे, पण मग तुम्ही आता तुम्ही बघू शकता दोन्ही शेंगा एकत्र केल्या आहे. तुम्हाला काही फरक वाटतो आहे का? नाही, तर ते शेंगांचंच काहीतरी असं वेगवेगळे असतं म्हणून ते असे कलर कमी जास्त होतो. पण अजिबात घाबरायचं नाही, एकदम सुंदर चवीला लागणारे ह्या शेंगा एकदा नक्की करून बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की.